नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शाळा व शिक्षक यांच्यासाठी सरकारचा मोठा निर्णय. आता प्रत्येक शाळेत प्रशिक्षणार्थी शिक्षकांची नियुक्ती होणार, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्याद्वारे राज्यातील प्रत्येक शाळेत एका प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड करण्यात येणार आहे. त्यानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ प्रशिक्षणार्थीची थेट निवड करण्याच्या सूचना मुख्याध्यापकांना देण्यात आलेल्या आहेत. काही शाळांमध्ये आलेल्या अर्जांची छाननी करून सर्वात जास्त शिक्षण घेतलेल्या पात्र उमेदवारांची निवड करण्यात येत आहे, तर काही ठिकाणी केवळ सोपस्कर गोष्टी पुढे ठेवून निवड केल्या जात आहेत. परंतु या निवडीवरून गावागावात राजकारण होत असून एकाची निवड केली तर दुसरा नाराज, यामुळे गटागटाने मुख्याध्यापकांवर निशाणा साधून तक्रारी केल्या जात असल्याचे चित्र राज्यभर पाहण्यास मिळत आहे. काही ठिकाणी गावातील राजकीय गट मुख्याध्यापकांवर दबाव टाकून निवडीसाठी शिफारस करीत आहे. त्यामुळे निवड केली किंवा नाही केली तरी आरोपाचे धनी होण्याची वेळ मुख्याध्यापकांवर आली आहे. शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून कार्यपद्धती सुचविण्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट नियुक्त होईल, असे निर्देश देण्यात आले आहेत. भरतीसाठी पवित्र पोर्टलवर अर्ज करताना एकाच जिल्ह्यातील अर्ज करण्याची संधी उमेदवाराला मिळणार आहे. पात्र उमेदवारांची राज्यस्तरावर निवड न करता प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र निवड यादी तयार केली जाणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ प्रशिक्षणार्थीची थेट निवड करण्यात येणार आहे. या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम दिले जाणार आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.